मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे, पद्धत आणि फलश्रुती. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे, पद्धत आणि फलश्रुती. जर तुम्ही स्वामी भक्त आहात किंवा स्वामी सेवेमध्ये नवीन आहात तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायला हवे. स्वामी चरित्र पारायणाचे अनेक फायदे आहेत. आमच्याबरोबर अनेक भक्तांनी त्यांची उदाहरणे आमच्यासोबत मांडली आहेत. आपण स्वामीचे पारायण करताना चुकत तर नाही ना, हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. म्हणून आम्ही पारायणविषयी महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगत आहोत. पारायण करताना कुठलीही चिंता तुम्हाला वाटणार नाही. स्वामी चरित्र सारामृत पारायणाची पद्धत, पारायण कधी करावे, पारायणाची वेळ, पारायणाची पद्धत, पारायणाचे प्रारंभ, पारायणाची व्यवस्था, पारायण, पारायणानंतर आणि पारायणाच्या शेवटच्या दिवशी पारायणासाठी कोणते नियम पाळणे आवश्यक आहे, स्त्रियांनी पारायण करताना काय विशेष काळजी घ्यावी, मासिक पाळीच्या काळात इतर काळजी, पारायणाचे काय फायदे आहेत, आरोग्य, शिक्षण, नोकरी, लग्न, मालमत्ता, फलश्रुती मिळण्यासाठी किती दिवस पारायण करावे, विशेष फलश्रुती, रोग बरे होण्यासाठी कोणते अध्याय वाचावे, शिक्षणात प्रगतीसाठी, विवाह, नोकरीसाठी आणि लहान मुलांनी पारायण करणं योग्य आहे का, भक्तांचे प्रश्न, स्वामी सम समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे आणि फलश्रुती हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने देईल. तर स्वामी चरित्र सारामृत पारायण पद्धती, पारायण कधी का करावे? स्त्रीच्या भक्ताला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार, पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी, द्वादशी या तिथींना तीन दिवसाचे पारायण करावे. ज्यांना शक्य शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीचे तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायणे करावी किंवा रोज एक एक अध्याय वाचला किंवा तीन तीन अध्याय बी ऐकले तरी पण चालेल. पारायणाची वेळ सकाळीच स्नान नंदनंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. पारायणाची पद्धत, वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावी, मस्तकी गंध लावावा, नित्याची देवपूजा करावी, कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेवता, स्वामींचे स्मरण करावे, वडीलधाऱ्यांना वंदन करावे. पारायणाच्या प्रारंभी उजव्या तळ हातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक, वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. श्री स्वामी चरित्र समर्थ सर चरित्र सारामृत पारायण कसे करावे आणि पद्धत. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून अंथरून ठेवावे. त्यावर श्री स्वामी समर्थाची तस्वीर मूर्ती ठेवावी, रांगोळी काढावी, समई लावावी, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य पंचोपचाराने पूजा करावी. गंध, अक्षता आणि पुष्प वाहून पोथीची पूजा करावी. पारायण आसनावर बसून श्री नाव आणि पोथीला वंदन करावे. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालत असताना साजूक तुपाचा अखंड दीपक लावावा. पारायणानंतर वाचन झाल्यानंतर स्वामीच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा. सर्वांनी प्रसाद घ्यावा. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे आणि फलश्रुती. पारायणाच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा. एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. स्वामी समर्थ चरित्र पा सारामृत पारायण कसे करावे पद्धत. तर साधारण नियम: सकाळी स्नान नंतर आणि नित्य देवपूजा करून भोजनापूर्वीच पारायण करावे. स्वच्छ वस्त्रे घालावी आणि मस्तकी टिळा वगैरे लावावा. एकाग्रता: वाचन करताना मन एकाग्रता ठेवावे आणि बाकी इतर विचार दूर ठेवावे. उच्चार: शब्दाचा उच्चार योग्य रीतीने करावा. अर्थ: वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्यांचा विचार करावा. भक्ती: पारायण करताना भक्ती भावनेने वाचन करावे. श्रद्धा: पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायण काळात सदाचाराने राहावे. ब्रह्मचर्य पाळावे. वादविवाद, भांडण तंटे टाळावे आणि श्रीचे स्मरण करत राहावे. स्वामी समर्थ माळा सतत करावे. स्वामी समर्थ जप एकत्र सतत चालू ठेवावा. त्यांच्या चरित्र कथाचे आशय लक्षात घेऊन त्यांचे चिंतन करावे. स्त्रियांनी पारायण करताना काय विशेष काळजी घ्यावी? मासिक पाळीच्या काळात मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करणे टाळावे. जर पारायण चालू असेल तर मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवावे आणि शुद्धकरणानंतर पुन्हा सुरू करावे. या काळात श्री स्वामीच्या नामस्मरणावर आणि चरित्र कथाच्या वाचनावर लक्ष केंद्रित ठेवावे. गर्भवती स्त्रियांनी पारायण करणे चालेल का? तर गर्भवती स्त्रियांनी पारायण करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. लहान मुलांची काळजी घेणे आवश्यक असल्यास पारायणाचे वेळाचे नियोजन रीतीने करावे. घरातील जबाबदाऱ्या आणि पारायण यांच्यात समतोल रा राखणं आवश्यक आहे. पारायणाचे काय फायदे आहेत? पारायणामुळे मन शांत, प्रसन्न, एकाग्र होते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. चांगले विचार शरीरात प्रवेश होतात. सकारात्मक विचार प्रवेश होतात. भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास वाढतो. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्ती होते. जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारते. कुटुंबात सुख, समृद्धी, शांती, पैसा अडका बरकती नांदतो. यश मिळते. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. समशीलता, सहनशीलता, सकारात्मक ऊर्जा, जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. समाजात आदर, प्रतिष्ठा मिळते. बंधुभाव, प्रेमभावना मिळते. परोपकार भावना वाढते. समाजासाठी योग्य दान देण्याची प्रेरणा मिळते. स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? सात पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. गंभीर आजारामधून मध्येही पारायणाचे लाभ मिळू शकतात. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगाची मुक्ती होते.
सात पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते, मुलामुलींचे लग्न जुळते, अभ्यासात यश मिळतो. एक पारायण केल्याने विवाह आणि नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता असते. सात पारायण केल्याने स्थावर मालमत्तेच्या कामामध्ये यश मिळते, धनधान्यामध्ये वृद्धी मिळते, मालमत्ता खरेदी विक्री भाड्याने देण्यासंबंधी अडचणी दूर होतात, मालमत्तेच्या विवादा विवादामध्ये न्याय मिळवण्यास मदत होते. स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? लहान मुलांनी पारायण करावे की नाही करावे? पारायणाचे फायदे. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. पारायण करताना मुलांना शांत बसून वाचन करावे या श्रवण करावे, त्यामुळे त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते आणि मुलं हुशार होतात. नैतिक मूल्ये शिकतात. स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये अनेक नैतिक आणि कथा शिकवण आहेत. पारायण करताना मुलं ही शिकवण आत्मसात करतात, जीवनात उतरतात. भाषा आणि संबंध शब्दसंग्रह सुधारतो. पारायणामुळे मुलांची भाषा, शब्दसंग्रह सुधारण्यास मदत होते. आत्मविश्वास वाढतो. पारायण पूर्ण करताना मुलांना आत्मविश्वास वाढतो. धार्मिक आध्यात्मिक भावना जागृत होतात. पारायणामुळे मुलांमध्ये धार्मिक आणि भा नेगे निगेटिव्ह ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा त्यांच्या शरीरात प्रवेश होतो आणि मुलं हुशार होतात, प्रगती होते. स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? लहान मुलांसाठी एका दिवसात एक किंवा दोन अध्याय वाचणे पुरेसे आहे. मुलांना पारायणात रस निर्माण करण्यासाठी त्यांना कथा सांगून, चित्र दाखवून प्रोत्साहन द्या. मुलांना शांत वातावरणात वाचन करण्याची सवय लावा. मुलांनी पारायण करताना त्यांच्या चुका सुधारून मार्गदर्शन करावे. स्वामी सम समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? त्यांची फलश्रुती. पारायणासाठी कोणत्याही वस्तूची आवश्यकता नाही. पारायणासाठी स्वामी चरित्र सारामृताची फक्त पोथीची आवश्यकता आहे. पारायण करण्यासाठी कोणतीही दिशा घेणे आवश्यक आहे. श्रद्धा आणि भक्तीने हे पारायण करावे. श्रद्धा भक्तीने हे पारायण केल्यास सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. तर असे हे पारायण स्वामी समर्थाचे पारायण नक्की करा. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली आहे. पारायण कसे करावे, लहान मुलांनी करावे की नाही, मासिक पाळीमध्ये करावे की नाही, गर्भ गर गर्भावस्थेत करावे की नाही, संपूर्ण माहिती मी एकाच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पारायण नक्की करा. तीस एप्रिल तर तीस एप्रिल तर सहा एप्रिल सहा मेपर्यंत स्वामी समर्थाची पुण्यतिथी आहे, तर तोपर्यंत पारायण नक्की करा आणि स्वामींना प्रसन्न करून घ्या आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर स्वामींनी आपल्याला काय दिले आहे या आपण स्वामींना काय देणार आहे? तर निस्वार्थपणे आपल्याला काहीच मागायचं नाही आहे स्वामी समर्थाकडून, स्वामी महाराजांकडून, आणि आपल्याला निस्वार्थपणे स्वामींची सेवा करून घ्यायची, तारक मंत्राची सेवा करायची आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थाच्या जपायच्या आहे. एक कमलात्मक मंत्राची माळ जपायची, कुबेर मंत्राची एक माळ जपायची, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री सूक्त, पुरुष सूक्त सुद्धा आपल्याला या सात दिवसात पारायणामध्ये आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया अजून छोट्याशा माहितीसोबत, छोट्याशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ.